वळती तालुका आंबेगाव येथील वाळुंजमळा येथे एसटी बसचा अपघात झाला असून अपघातात वच्छाला किसन भोर वयवर्ष पंचावन्न राहणार वळती तालुका आंबेगाव या महिलेचा जागीच मृत्यू झालाय. संजय रोहिदास डोके वयवर्ष पंचेचाळीस यांच्या ताब्यातील नारायणगाव आगाराची बस एम एच बारा आर एन एकोणपन्नास अठरा ही बस नारायणगाववरून शिंगवेला चालली होती. वळती नजीक असलेल्या वाळुंज मळ्यात या बसचा विचित्र अपघात झाला असून यामध्ये एका महिलेचा जागीच मृत्यू झाला व रोडच्या कडेला घराशेजारी उभ्या असलेल्या गाडीला धडक बसने दिली. यामध्ये चारचाकी गाडीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या अपघातात साधारणतः पाच ते सहा प्रवासी जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळत असून जखमींना उपचारासाठी मंचर येथील उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. सदर घटनेची माहिती भीमाशंकर कारखान्याचे माजी चेअरमन देवदत्त निकम व मंचर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक फुगे यांनी घटनास्थळी धाव घेतली व मदत कार्य केले. किरकोळ जखमींना तात्काळ रुग्णवाहिका चालक गौरव बारणे यांच्या रुग्णवाहिकेत मंचर येथे प्राथमिक आरोग्य केंद्रात पाठवण्यात आले असून जखमींवर उपचार करण्यात आले. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी विलास भोर, वळती.